मस्त गरमागरम कुरकुरीत मुंग डाळ पकोडे आणि बाहेर पडणारा रिमझिम पाऊस, काय मस्त कॉम्बिनेशन आहे ना. खरं सांगायचं तर या अशा वातावरणात कोणत्याही प्रकारची भजी असो, पकोडे असो, अप्रतिम लागतात. तर नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. तुम्हाला माहीत पडलंच असेल मग आज आपण काय बनवणार आहोत, तर चला मग सुरुवात करूया. इथे मी पकोडी बनवण्याकरिता मुगाची सालवाली डाळ घेतलेली आहे. तुम्ही बिना सालाची सुद्धा वापरू शकता. ही 2 कप डाळ घेतलेली आहे मी. आता ह्या डाळीला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून त्याला 2 तासांकरिता भिजत ठेवून देत आहे. 2 तास डाळ छान भिजल्यानंतर तिला पाण्यामधून काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये 5 हिरव्या मिरच्या, 15 ते 16 लसणाच्या कड्या, आल्याचा तुकडा आणि 1 चम्मच जिरे घालून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. इथे डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. या प्रकारे थोडी दरभरी डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. हे डाळ काढून घेत आहे आणि बाकी सर्व डाळ बारीक करून घेत आहे. तर इथे सगळी डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये आता बाकीचे साहित्य घालून घेत आहे. अर्धा चम्मच हळद, 1 चमचा तिखट, 1 बारीक कापून घेतलेला कांदा, भरपूर सारा कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे सगळं घालून झाल्यानंतर आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं. सगळं आता व्यवस्थित एकत्र मिक्स झालेलं आहे, हे तयार झालेलं आहे. तर आता आपण यापासून पकोडे काढून घेऊया. पकोडे तळण्याकरिता तेल गरम करत ठेवलं होतं, तर तेल छान आपलं गरम झालं आहे. आता त्यामध्ये पकोडे सोडून घेऊया. तर इथे छोट्या छोट्या आकाराची पकोडे सोडायची आहे आणि पकोडे सोडत असताना गोल आकार करून पकोडी सोडायची नाही, तर हलक्या हाताने पकोडी सोडायची. याने काय होतं, पकोडी आतपर्यंत छान शिजल्या जाते. पकोडे सोडल्यानंतर डायरेक्ट झारा त्याला लावायचा नाही, तर 1 मिनिटभर त्याला आकार घेऊ द्यायचा आणि मग त्याला उलटपलट करायचं. मध्यम आचेवरच पकोडे तळून घ्यायचे.
पकोडे छान लालसर झालेली आहेत. त्यातला तेलाचा अंशसुद्धा नाहीसा झालेला आहे, कारण त्यातला आवाज कमी झालेला आहे आणि बुडबुडेसुद्धा कमी झालेले आहे. तर इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. हे काढून घेतलेले आहे आणि आता याच प्रकारे उरलेले सगळे पकोडे तळून घेणार आहोत. मस्त अशी सगळी पकोडी आपली इथे तळून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता, छान असा आवाजसुद्धा येत आहे. त्याचसोबत इथे मी पकोडेसोबत खाण्याकरिता मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तर मस्त गरम गरम चहासोबत ही पकोडे सर्व करा आणि एन्जॉय करा. एक पकोडा मी इथे तोडून दाखवते तुम्हाला. बघा, छान आतमध्येपर्यंत शिजलेला आहे. अशा प्रकारे इथे मूग डाळ पकोडे आपले तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.